माझ्या बालकांनो, तुमचं आयुष्य सुंदर, यशस्वी आणि आनंदी व्हावं हीच माझी इच्छा आहे. पण हे साध्य करायचं असेल तर काही गोष्टी मनात ठेव आणि आचरणात आण. स्वतःवर विश्वास ठेव, देवाच्या मार्गावर चालत राहा आणि मेहनतीत कधीही कमी पडू नको. आत्मविश्वास ठेव, तुझ्या हृदयात मी सदैव आहे. जेव्हा तुला वाटत की परिस्थिती हाताबाहेर गेली आहे, तेव्हा मीच तुला मार्ग दाखवतो. तुला काहीही अशक्य नाही. प्रत्येक अडचण, संकट किंवा अडथळा तुझ ध्येय साध्य करण्यासाठी एक पाऊल आहे. स्वतःवरचा विश्वास कधीही डळमळू देऊ नको. मी तुझ्या सोबत आहे. कर्म करत राहा. तुझ्या हातात कर्म आहे, फळ माझ्या हातात आहे. मेहनत कर, धैर्याने पुढे चल. प्रत्येक दिवशी मी तुझ निरीक्षण करतो. तू जितक्या मनपूर्वक तुझ्या कामाला वाहता, तितकं तुझ आयुष्य फुलतं. मी नेहमी म्हणतो, भिऊ नकोस, मी पाठीशी आहे. अपयशाला सामोरे जा. जगाच्या प्रत्येक माणसाला संघर्ष करावा लागतो. अपयश हे काही शेवट नाही, ते फक्त एक संधी आहे. माझ्यावर विश्वास ठेव आणि वाटचाल सुरू ठेव. प्रत्येक अपयशातून शिकून तू नवीन काहीतरी मिळवतो. संकटही तुला मजबूत बनवण्यासाठी येतात, त्यांना घाबरू नको. श्रद्धा आणि सबुरी ठेव. तुझ्या जीवनाचा प्रत्येक क्षण माझ्या नियोजनात आहे. तुला तुझ ध्येय गाठण्यासाठी योग्य वेळ लागेल, पण तेवढ्या वेळेपर्यंत श्रद्धा आणि सबुरी ठेव. मी तुझ्या कष्टाचं चीज करेन. फक्त संयम ठेव आणि मनापासून प्रार्थना कर. प्रेरणा स्वतःच शोध. तुझ्यात प्रचंड सामर्थ्य आहे, पण ते तू ओळखायला हवं. तुझ्या आत दडलेल्या दिव्य शक्तीला जागे कर. कोणत्याही गोष्टीला घाबरू नको. जेव्हा तुला अडचणी येतील तेव्हा मला हाक मार. मी तुझ संकट दूर करण्यासाठी सदैव तयार आहे. कृतीला सुरुवात करा बालकांनो, आता वेळ आली आहे कृती करण्याची. फक्त स्वप्न पाहून उपयोग नाही, त्यासाठी मेहनत घ्या. प्रत्येक दिवशी एक पाऊल पुढे टाका. माझ्या आशीर्वादाने तुमचं यश नक्कीच तुमच्या हाती असेल. शेवटी स्वामी समर्थ तुम्हाला सांगत आहे, तुमचं आयुष्य सुंदर बनवण्यासाठी कधीही हार मानू नका. मी तुमच्यासोबत आहे, तुमच्या पाठीशी आहे. भिऊ नकोस, मी पाठीशी आहे. हे वाक्य लक्षात ठेवा आणि पुढे चला. यश तुमचं आहे. श्री स्वामी समर्थ.